रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बनावट नोटा प्रकरणी संशयितांना 4 दिवसाची पोलीस कोठडी. उदगाव तालुका शिरोळ येथे बनावट नोटांच्या रॅकेटचा जयसिंगपूर उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाकडून बुधवारी मध्यरात्री पर्दाफाश केला. उदगाव येथील चिंचवाड रोडवर असणाऱ्या जनावरांच्या गोट्यामध्ये पोलिसांनी 68,400 रुपयांच्या बनावट नोटा तर इचलकरंजी येथे बनावट नोटा तयार करणारे प्रिंटर व साहित्य असे 19,600 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. या घटनेने शिरोळ तालुक्यासह कोल्हापूर व सांगली जिल्ह्यात खळबळ उडाली आहे.
दरम्यान या प्रकरणी साहिल रफिक मुलानी वय 26 राहणार उदगाव तालुका शिरोळ, ओंकार बाबूराव तोवार वय 20 मूळ गाव इचलकरंजी सध्या राहणार दानोळी तालुका शिरोळ व रमेश संतराम पाटील वय 29 राहणार जुना चंदूर रोड बर्गेमळा इचलकरंजी या तिघांना पोलिसांनी अटक केली असून जयसिंगपूर न्यायालयासमोर उभं केलं असता 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली असल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांनी दिली. साहिल मुलानी हा बनावट नोटा तयार करून जनावरांच्या गोट्यामध्ये कट करून बाजारामध्ये नोटा खपवण्याकरिता बनावट नोटा ठेवण्यात आल्या होत्या. ही माहिती जयसिंगपूर उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाला कळवण्यात आली होती. त्यानुसार बुधवारी मध्यरात्री पोलीस उपनिरीक्षक Girish Shinde, police head constable Sandeep Bhande, Prakash Hankare, Vishal Kamble यांच्या पथकाने उदगाव येथे चिंचवाड रोडवर असलेल्या जनावरांच्या गोट्यात छापा टाकला. या साहिल मुलानी याच्याकडून 100 रुपयांच्या 684 हुबेहूब दिसणाऱ्या 68,400 रुपयांच्या बनावट नोटा जप्त केल्या. मुलानी यांच्याकडून माहिती घेऊन इचलकरंजी येथील बर्गेमळा बसवेश्वर नगर येथे रमेश पाटील याच्याकडून 19,000 रुपये किमतीचा प्रिंटर, 600 रुपये किमतीचे पांढरे कागद व इतर साहित्य असा एकूण 19,600 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. ओंकार तोवार याला दानोळी येथून ताब्यात घेतलं. त्यानंतर या तिघांविरोधात police head constable Prakash Narayan Hankare यांनी जयसिंगपूर पोलिसात फिर्याद दिली आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक प्रवीण माने करीत आहेत.
छपाई केली असल्यास किंवा इतर काय आणखी त्यांचे साथीदार असतील तर त्या दृष्टीने देखील यामध्ये तपास सुरू आहे.
काल सायंकाळी जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये आम्हाला गोपनीय माहिती त्या ठिकाणी मिळाली होती की एक व्यक्ती जनावरांच्या गोठ्यामध्ये त्या ठिकाणी नोटांची छपाई करून डुप्लिकेट नोटा बनवण्याचं त्या ठिकाणी तो काम करतोय. सदरची माहिती मिळताच आम्ही उपविभागीय पोलीस अधिकारी जयसिंगपूर यांना ती माहिती देऊन तत्काळ कारवाई करण्याकरता एक पथक त्या ठिकाणी त्यांनी स्थापन केलं आणि त्या पथकानं कारवाई करून जवळजवळ 68,000 रुपयांच्या 100 रुपयांच्या नोटा जप्त केलेल्या आहेत. त्या नोटा बनवण्याचं मशीन ते प्रिंटिंग मशीन जे होतं ते देखील आरोपींच्या ताब्यातून नोटा आणि कटिंग करणं व काही कागद अशा पद्धतीनं साहित्य जप्त केलेलं आहे आणि 3 आरोपी त्या ठिकाणी या गुन्ह्यामध्ये आम्हाला मिळून आलेले आहेत. तिन्ही आरोपींकडं त्या ठिकाणी कसून चौकशी सुरू आहे. पूर्वी त्यांनी काही आणखी
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.